वरती या. महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी, खासदार सदाशिवराव मंडलिक कुस्ती आखाडा मुरगुड.
महिला महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी आणि वस्ताद दादा लवटे वस्ताद आज या टाकवे कुस्ती मैदानात जबरदस्त रॉयल एंट्री.
दादा लवटे सर आखाड्यावरती यायला लागलेले आहेत. वाजत गाजत. मान्य दादा लवटे सर्व हात वरती करावं. जरा सांगता सांगता राहून गेलो. अमृता बाळा थांब. या महाराष्ट्राची सुकन्या, तसा महाराष्ट्र केसरीचा पहिला मान आपल्या सांगलीला तुंगला नेला, पण दुसऱ्याच महाराष्ट्र केसरीची गदा जिने सन्मानानं आपल्या खांद्यावरती विराजमान केले, दादा लवटे सरांनी एका अनगड हिऱ्याला पैलू पाडलं. अशी आजच्या मैदानातली नंबर 1 ची अमृता पुजारी बा हात वरती कर आणि येणाऱ्या कुस्ती कोच दादा लवटे सर हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. आपलं स्वागत आहे.
मैदानात जबरदस्त नंबर 1 ला कुस्ती होणार आहे.
असं अजय भाऊ जरा शिस्त असली की झटका.